आज आपण ऑनलाईन रेकीचे साधक जमलेलो आहोत. काल रेकीच्या दीक्षा झालेल्या आहेत, आज पण रेकीची दीक्षा झाली आहे. तर खूप खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं. आणि मला खूप छान वाटतंय की गेल्या चार वर्षात जवळपास आजचा आकडा धरला तर चाळीस रेकी मास्टर आपले झालेले आहेत. काल एकोणचाळीसावी तनुजा होती आणि आज दुपारी रुपालीला आपण दीक्षा दिली.
अ, ताई मी जॉईंट होऊ शकते का?
हो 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 रेकी लेवल वनच्या पुढचे मी सगळे सांगितलेत, सगळ्यांनी जॉईन करा. तुमची वाटचाल असते पुढे मास्टरसाठी, रेकी मास्टरसाठी, तर सगळ्यांनी जॉईन केलं तरी काही प्रश्न नाही आहे. याच्यातनं तुम्हाला ट्रेनिंग मिळत असते. आणि जे आत्ता जॉईन झालेले आहेत त्याच्यात नवीन अजून कोणी जॉईन झालेलं नाही आहे. <clears throat> जसं मी सांगितलं होतं की जॉईन करा म्हणून नवीन लोकांना. ठीक आहे, आपण आपला क्लास सुरू करूया. मला असं वाटतं इथे सगळ्यांचं रेकी लेवल वन झालेली आहे, टू झालेली आहे, थ्री झालेली आहे. रेकी लेवल वन झालेले आत्ता जॉईन झालेले आहेत निखिल. निखिल, ऑनलाईन आपण रेकीचा क्लास घेत असतो.
ताई मी ताई मी जॉईन होऊ शकते का? वडघुले?
हो, होऊ शकते. तुला आत्ता फक्त चक्रांची माहिती मिळेल याच्यामध्ये. हां, तुला ती चांगली राहील, म्हणजे माहिती मिळालेली कधीही चांगली.
बरं बरं. बरं बरं. चालेल, ठीक आहे. धन्यवाद ताई.
हां, तर नवीन जे साधक जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी सांगते, जे रेकी लेवल वन झालेले आहे, थोडीशी आपण चक्राची माहिती बघूया. आणि जे आत्ता <clears throat> master झालेले आहेत रिसेंट, त्यांना पण ही माहिती खूप कामाला येते, कारण तुम्हाला पुढे क्लासेस घ्यायचे आहेत, तर क्लासेस घेण्यासाठी तुम्हाला ही मदत होते. तर पहिले सगळ्यात अगोदर आपण बघूयात की आपल्या शरीरामधली सात चक्र. तर पहिलं चक्र आहे ते आहे आपण आपल्याला जर दीक्षा घ्यायला लागलो आपण, तर दीक्षा घेताना आपण सहस्त्रहार चक्रापासून घेतो. आणि जेव्हा आपण रेकीची साधना करतो त्यावेळेस साधना करताना आपण सहसा मूलाधार चक्रापासून करतो. मूलाधार चक्र हे अतिशय महत्त्वाचं असं चक्र, ज्याचं स्थान आहे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ, म्हणजे आपण म्हणू शकतो की गुदद्वारजवळ त्याचं स्थान आहे. आणि याची अधिदेवता आहे श्री गणेशा आणि तत्व आहे पृथ्वी तत्व. जसं मी सांगितलं की पाच पंचतत्वांनी आपलं हे शरीर तयार झालं आहे, त्यातलं महत्त्वाचं तत्व पृथ्वी तत्व, ज्याद्वारे आपले निर्णय सक्षम व्हायला लागतात. जर कोणाला सातत्याने नकारात्मक विचार येत असतील तर ते नकारात्मक विचार निघून जाण्यासाठी या चक्रावर तुम्ही रेकी घेतल्यामुळे तुम्हाला खूप फायदा होतो. असं हे पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. <clears throat> या चक्रावर आपण साधना करताना <clears throat> या चक्रावर आपण रेकीची साधना करताना गणपती बाप्पांचं स्मरण करतो, पृथ्वी ग्रहाचे आभार मानतो आणि मग बीजाक्षर लम म्हणून आणि त्याची उपबीजाक्षर म्हणून आपण ह्या चक्राची साधना करतो. सहसा याचा वार असतो तो मंगळवार असतो. मंगळवारी आपण गणपती बाप्पांचा दिवस मानतो, त्यामुळे त्या दिवशी ह्या रेकीची साधना होते. तर मूलाधार चक्र, इथे आपण कल्पना करतो की लाल रंगाचं चार पाकळ्यांचं फूल इथे उमललेलं आहे. मग ह्या चार पाकळ्या आणि त्या चार पाकळ्यांवर विविध उपबीजाक्षरं आहेत. तर आपण जेव्हा मूलाधार चक्राची साधना करतो तेव्हा ह्या उपबीजाक्षरांचं पण आपण उच्चारण करतो, ज्याचा संबंध आहे इथल्या सूक्ष्म अवयवांशी. आता मूलाधार चक्र जसं मी सांगितलं की मानसिकदृष्ट्या जर नकारात्मक विचार येत असतील तर ते निघून जायला मूलाधार चक्राची साधना करतात. पण त्याचबरोबर फिजिकल आपण ज्याला म्हणतो की इम्बॅलन्स आहे किंवा अडथळे आहेत आपण असं म्हणू शकतो. या चक्रामध्ये जर कोणाला तुमच्या म्हणजे दोन्ही पायांना सतत तुमचे दुखत असतील, शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता असेल तर तो त्रास निघून जाण्यासाठी या चक्रावर तुम्ही रेकी साधना केली की ती जास्त फलदायी ठरते. तर असे आहे हे मूलाधार चक्र. आणि जेव्हा सातत्याने आपण या चक्रावर साधना करतो त्यावेळेस आपले निर्णय छान सक्षम व्हायला लागतात आणि ह्या सक्षम देहामध्ये आपण सुरक्षित असल्याची भावना आपली एकदम दृढ होते. या चक्राविषयी कोणाला काही शंका आहे का? मास्टर्स म्हणजे मी तुम्हाला विचारते की तुम्ही जे रेकीचे मास्टर झालेले आहेत किंवा रेकी लेवल वन झालेले आहेत त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे आणि रेकी मास्टर्स तुमच्या आत्ता काही शंका असतील तर मला तुम्ही विचारू शकता, म्हणजे त्या शंकांचं निरसन मी करते.
माझा प्रश्न आहे की मी आता रेकी हिलिंग कशी करू? म्हणजे मी तुम्ही आधी जेव्हा दीक्षा दिलेली तेव्हा मी ट्वेंटी फोर पॉईंट्स करत होते. आता मी सेवन चक्र करू की परत ट्वेंटी ट्वेंटी फोर पॉईंट्स करू?
डिपेंडिंग ऑन your body, हे प्रत्येकाची बॉडी वेगळी असते. कोणाला चोवीस पॉईंट सातत्याने घेतल्याने त्यांना चक्रांमध्ये एनर्जी जाणवते किंवा तुम्ही नुसतं चक्रांवर घेतलं, मला असं वाटतं नुसतं चक्रांवर घेण्यापेक्षा आत्ता तरी तुझी इनिशियल स्टेज आहे अजून, तर तू पूर्ण चोवीस पॉईंट घ्यावेत असं मला वाटतं. माझ्या ध्यानामध्ये पण मी चोवीस पॉईंट घेत असते. जसं आज ब्रह्ममुहूर्तावर मी ऑलमोस्ट सगळे पॉईंट घेतले.
तर त्यावेळेस काय होतं, तुम्हाला चक्रांमध्ये खूप जागृती जाणवायला लागते आणि तुमची चक्र सक्षम होण्यासाठी मदत होते. म्हणून मी प दरवेळेस सांगते की सहसा तुमची रेकीची प्रॅक्टिस होईपर्यंत तुमच्या शरीरामधले अडथळे दूर होण्यासाठी चोवीस पॉईंटवर रेकी घेणं तुम्ही खूप गरजेचं आहे. हा पॉईंट क्लिअर झाला आपला चक्रांचा आणि चोवीस पॉईंटचा. जे नवीन साधक आहे त्यांच्यासाठी सांगते, चोवीस पॉईंट आपल्या शरीरामध्ये असतात जिथे एनर्जी सेंटर आहेत आणि त्या चोवीस पॉईंटला सातत्याने तुम्ही रेकी घेतल्याने तुमची आंतरिक शक्ती तुम्हाला वाढण्यासाठी मदत होते. शरीरातलं पहिलं चक्र मूलाधार चक्राविषयी मी तुम्हाला माहिती दिली. आता शरीरातलं आपण दुसरं चक्र बघूया. दुसऱ्या चक्राचं स्थान आहे तुमच्या नाभीच्या चार बोटं खाली, ज्याला म्हणायचं स्वाधिष्ठान चक्र, इंग्लिशमध्ये सॅक्रल चक्रा. जलतत्व त्याचा संबंध आहे आणि याची अधिदेवता आहे ब्रह्मदेव आणि वरुण देवता. तर जेव्हा ह्या चक्रावर तुम्हाला रेकी साधना करायची असते तेव्हा ब्रह्मदेवांचं स्मरण करायचं, वरुण देवतेचं, आणि मग जलतत्वाचे आभार मानायचे. मग जलतत्वाचे आभार म्हणजे सगळ्या आपल्या पवित्र भूमीमधल्या पवित्र नद्या, त्यांचं स्मरण करून आपण ह्या चक्रावर रेकी देतो बीजाक्षर वमद्वारे. आता इथे कल्पनेमधनं आपण बघतो की केशरी रंगाचे सहा पाकळ्यांचे फूल इथे उमललेलं आहे. या ह्या सहा पाकळ्यांच्या फुलाचा मधल्या गाभा गाभ्यावर आहे वम बीजाक्षर आणि उपबीजाक्षर सगळ्या त्याच्या बाकीच्या सहा पाकळ्यांवर आहे. मग जेव्हा आपण ह्या चक्राची साधना करतो, या चक्राच्या साधनेचा दिवस असतो तो बुधवार, म्हणजे आजचा दिवस. तर ह्या चक्रावर आपण रेकीची साधना करतो आणि त्या त्या उपबीजमंत्रांचं पण उच्चारण करतो. त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की इथल्या सूक्ष्म अवयवांची कार्यक्षमता वाढत आहे. आता भावनिक आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही म्हटलं तर तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी, तुमच्यामध्ये असलेले विविध गुणदर्शन जर ते व्यवस्थित बाहेर पडत नसतील, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नसेल, तर ह्या चक्रावर ब्लॉकेजेस तयार होतात. मग ते ब्लॉकेजेस दूर करण्यासाठी ह्या चक्रावर रेकीची साधना करणे खूप गरजेचं आहे. तर इथे कल्पनेमधनं आपण केशरी रंगाचं सहा पाकळ्यांचं फूल बघतो. ब्रह्मदेव वरुण देवतेंचं स्मरण करून आपण ह्या चक्रावर रेकी देतो. बीजाक्षर मेन भुज मूळ बीजाक्षर ज्याला आपण म्हणतो ते आहे वम बीजाक्षर. <clears throat> आता ह्या स्वाधिष्ठान चक्राचा संबंध आहे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाशी. मग त्याच्यामध्ये आहे तुमची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीमचा काही भाग आणि परत सगळ्या सूक्ष्मग्रंथी. मग ह्या सूक्ष्मग्रंथींवर काम होणं खूप गरजेचं आहे. जेव्हा सातत्याने आपण रेकीचे meditation करतो तेव्हा खूप चांगले बदल व्हायला लागतात ह्या चक्रामध्ये आणि भावनिक गुंतागुंत जी आपली असते ती सुटण्यासाठी मदत होते. जनरली आपला स्वभाव असतो की आपण सगळ्यांबद्दल चांगला विचार करतो, तसाच वाईट विचार पण आपल्याला पटकन येतो. इनफॅक्ट मला असं वाटतं की एखादी व्यक्ती आपल्याशी थोडंसं वेगळं वागली की आपण तिच्याबद्दल लगेच नकारात्मक विचार येतो. तर हे विचार आपले कमी व्हायला लागतात आणि त्या विचारांची दिशा बदलायला लागते. चांगलेच विचार आपल्याला यायला लागतात जेव्हा ह्या चक्रावर तुम्ही रेकी घेता. आणि ह्या चक्राचा ग्रह आहे तो आहे चंद्रग्रह आणि चंद्रग्रहाचा संबंध आहे जलतत्वाशी. असे मानण्यात येते की पौर्णिमा आणि अमावस्या याच्या आसपास आपल्या भावनिक आपण जास्त होतो, आपण हळवे होतो, नको तिथे आपण जास्त विचार करतो आणि त्याचा परिणाम आपल्या मनावर होतो. तर म्हणून पौर्णिमेचा, अमावस्येचा, चंद्रग्रहाचा खूप जवळचा संबंध आणि ह्या चक्राचा. मग ह्या चंद्रग्रहाचा संबंध आहे तुमच्या मनाशी. रोज आपण रेकीची साधना करतो, साधारण आपलं चंद्रतत्व ॲक्टिवेट करून, म्हणजे इडा नाडी, डाव्या बाजूनी आपण श्वास घेतो आणि मग श्वास सोडतो. त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की आपली <clears throat> डावी नाडी ॲक्टिवेट झालेली आहे आणि त्याद्वारे आपलं मन एकदम शांत व्हायला लागतं आणि चांगलेच विचार आपण अट्रॅक्ट करतो. तर जेव्हा मन शांत होतं तेव्हा आपोआपच आपल्या डोक्यामध्ये पण चांगलेच विचार यायला लागतात. असं आहे स्वाधिष्ठान चक्र, जे चंद्रग्रहाशी संबंधित आहे, चंद्रनाडीशी संबंधित आहे. शीतलता चंद्राप्रमाणे आपल्या पूर्ण शरीराला मिळायला लागते. म्हणून चंद्रग्रह पण खूप महत्त्वाचा आहे. चंद्रग्रहाशी संबंधित बऱ्याचशा गोष्टी आहेत. एकादशी हे पवित्र व्रत पण एक याच्याशी, चंद्रग्रहाशीच संबंधित आहे. तर आणि जेव्हा आपले मन शांत असतं तेव्हा आपले हार्मोन्स पण व्यवस्थित काम करतात आणि हार्मोन्सचा डिरेक्टली संबंध आहे तुमच्या शरीरामधल्या एंडोक्राईन ग्लँड, म्हणजे जी तुमच्या गळ्याच्या तिथे आहे बटरफ्लाय ग्रंथी ज्याला आपण म्हणतो, तिच्याशी तिचा संबंध आहे. आणि त्याचबरोबर पिट्युटरी ग्लँड म्हणजे जी तुमच्याबरोबर आज्ञाचक्र आपण म्हणू शकतो की जिथे कुंकू लावतो त्याच्या मागे आहे किंवा आपल्या इथे पण आहे टाळूच्या मध्यस्थानी. तर ह्या ग्रंथींवर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट होतो. म्हणजे तिथनं चांगले स्त्राव निघण्यासाठी तुमचं मन शांत असणं खूप गरजेचं आहे. पल्लवी, आत्ता तू जॉईन झालेली आहेस, कालच तुझा रेकीचा क्लास झाला आहे. पहिलं चक्र आपण सांगितलेलं आहे मूलाधार चक्र, जे आहे मेरुदंडाच्या खालच्या टोकाजवळ, जे पृथ्वी ग्रहाशी संबंधित आहे. त्याची देवता आहे गणपती बाप्पा. त्यांचं स्मरण करून आपण ह्या रेकीची साधना करतो बीजाक्षर लमवर. त्याद्वारे आपल्या शरीरातला अस्थिधातू व्यवस्थित काम करायला लागतो. आणि दुसरं चक्राची माहिती आपण बघतोय. दुसरं चक्र आहे आपलं स्वाधिष्ठान चक्र, ज्याचं स्थान आहे नाभीच्या चार बोटं खाली. आणि ह्या चक्रावर आपण कल्पनेमधून केशरी रंगाचं फूल बघतो, सहा पाकळ्यांचं. आणि त्याची अधिदेवता आहे स्वाधिष्ठानची ब्रह्मदेव आणि वरुण देवता, आणि तत्व आहे जलतत्व. जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे आपण आभार मानतो आणि त्याचबरोबर अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता यांचे आभार मानून ह्या चक्रावर आपण रेकी घेतो. त्याद्वारे इथला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करायला लागतो आणि शरीरामधले नको असलेले द्रवपदार्थ किंवा इतर सगळे नको असलेले पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत होते. जेव्हा आपण इंटेक व्यवस्थित घेतो आणि त्याच्यासोबत रेकीची साधना करतो तर बरोबर तुमचं विसर्जन क्रिया पण व्यवस्थित होते. या दोन फक्त गोष्टींमुळे, फक्त व्यवस्थित विचारपूर्वक अन्नग्रहण, रेकी घ्यायची आणि त्याद्वारे विसर्जन पण व्यवस्थित होतं. तुम्हाला डॉक्टर लागतच नाही हे मी ठामपणे सांगू शकते, कारण गेल्या जवळपास पंचवीस वर्षामध्ये हार्डली मला एक ते दोन वेळा कधीतरी अँटीबायोटिक घ्यावे लागले. अदरवाईज मी कधीही औषधं घेतलेली नाही. मला एकच डोस सुरू आहे, तो आहे माझा थायरॉईडचा गेल्या तीस वर्षापासनं. जो सातत्याने मी चार वर्षापासनं रेकीची साधना करत आहे. तो डोस माझा आता एकशे पंचवीस वरनं पन्नास झालेला आहे. माझा या शक्तीवर पूर्ण विश्वास आहे आणि तुमचा पण विश्वास आहे, म्हणूनच आपण या ठिकाणी एकत्र आहोत. तर ही शक्ती तुम्ही जेवढं विश्वास ठेवाल तेवढी ती तुम्हाला भरभरून तिचे आशीर्वाद देते. ही आहे शिवशक्ती. म्हणजे असं मानण्यात येतं की शंकर देवांनी ही शिवशक्ती ह्या पृथ्वी तलावर आणली आणि जी अनादी कालापासून आपल्या ऋषी संतांकडे होती, त्यांचे चक्र जागृत होते. पण कलियुग असल्यामुळे आपल्यामध्ये तेवढी क्षमता नाही आहे किंवा आपण त्या चक्रांचा ध्यास घेत नाही आहे, म्हणून आपल्याला छोटे छोटे विविध आजार पण व्हायला लागलेले आहेत. जेव्हा सातत्याने तुम्ही रेकीचे ध्यान करता, चक्रांवर रेकी देता, तेव्हा miracles तुमच्या आयुष्यामध्ये व्हायला लागतात.
तर म्हणून पंचतत्व आणि त्या पंचतत्वांनी तयार झालेलं शरीर आणि त्या पंचतत्वांचा संबंध आहे तुमच्या शरीरातल्या चक्रांशी. स्वाधिष्ठान चक्राविषयी मी तुम्हाला माहिती सांगितली, त्याच्याबद्दल कोणाला काही विचारायचं असेल तर मला आत्ता विचारा अनम्यूट होऊन. कोणाला प्रश्न असेल तर आपण पुढच्या चक्रावर जाऊया. शरीरातलं तिसरं महत्त्वाचं चक्र आहे, याच्यामध्ये आहे म्हणजे मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान. याच्यामध्ये नाभीच्या दोन्ही बाजूनी दोन सूक्ष्म चक्र आहेत, त्यांना म्हणायचं हारा चक्र आणि प्राणचक्र. असं मानण्यात येतं की आपल्या नाभीच्या मागच्या बाजूला सुषुम्ना नाडीच्या पुढे बहात्तर हजार नाड्यांचं केंद्रस्थान आहे, म्हणून नाभी ही खूप महत्त्वपूर्ण आहे. सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा बाळ पोटामध्ये असतं आईच्या, तेव्हा नाळ असते की जी जोडलेली असते आपल्या नाभीला, आईच्या नाभीला, म्हणजे बाळाची नाळ आणि आईची नाभी. तर म्हणून मी म्हणते की ती ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती त्या नाळेमध्ये असते आणि त्याद्वारे त्या बाळाला एनर्जी मिळते. तर असं खूप छान हे याचे संबंध आहेत चक्रांशी, मग उत्पत्तीशी आणि या ब्रह्मांडाशी. आणि जेव्हा आपल्याला हा समन्वय साधता येतो त्यावेळेस भरभरून ब्रह्मांडातल्या शक्ती आपल्याला आशीर्वाद द्यायला लागतात. तिसरं महत्त्वाचं चक्र आहे ते चक्र आहे मणिपूर चक्र. हारा आणि प्राणचक्र नाभीच्या दोन्ही बाजूंनी आहेत आणि महत्त्वाचं चक्र आहे मणिपूर चक्र, ते आहे नाभीच्या चार बोटवरती, ज्याला आपण म्हणतो अग्नितत्वाशी संबंधित. अग्नितत्व म्हणजे सूर्यनारायणांशी संबंधित. याची ह्या चक्राची देवता आहे ती श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. या दोन्ही देवतांचं स्मरण करतो आपण. त्याचबरोबर आपण कल्पना करतो की इथे दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल उमललेले आहे. या दहा पाकळ्यांच्या फुलाच्या मध्यस्थानी आहे रम बीजाक्षर आणि त्याच्या आजूबाजूला इतर बीजाक्षरं आहेत. <clears throat> ज्यावेळेस आपण ह्या चक्राची रेकी साधना करतो, जी आपण उद्या करणार आहोत, गुरुवार हा वार मणिपूर चक्राची साधना करण्याचा दिवस आहे, तर त्यावेळेस सूर्यनारायणांना आपण आज्ञाचक्रातनं बघतो, सूर्यनाडीला ॲक्टिवेट करून घेतो. सूर्यनाडी म्हणजे पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, जिला ॲक्टिवेट करून आपण रेकीचं ध्यान करतो, त्यावेळेस आपल्याला साक्षात सूर्यनारायणांचे आशीर्वाद मिळायला लागतात. आणि आपण म्हणतो की अग्नितत्व म्हणजे आपण जे काही अन्नपदार्थ खातो, आपली चांगली भूक राहण्यासाठी, तर ते अग्नितत्व आपलं उत्तमरित्या काम करायला लागतं.
ज्या ठिकाणी म्हणजे ज्या शरीरामध्ये अग्नितत्व व्यवस्थित काम करत असतं, तुम्हाला कुठलेही आजारपण होतच नाही. अतिशय विचारपूर्वक तुम्ही अन्न ग्रहण करायचं आहे. इथे मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही प्लीज खूप विचार करा की तुम्ही जे अन्न खाताय ते खरंच व्यवस्थित आहे का. आपल्या आहारामध्ये आपण जास्तीत जास्त कार्बोहायड्रेट्स घेतो. कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे, अगदी नो डाऊट. पण जेव्हा तुम्ही कार्बोहायड्रेट्स घेता तेव्हा अगदी विचारपूर्वक घ्या. पोळी तुम्ही घेत असाल तर पोळीचा इंटेक कमी घ्यायचा, पण बाकी फायबर्स तुमच्या आहारामध्ये जास्त घ्यायचे. आपली परंपरा आहे की आपल्याकडे कोशिंबिरी भरपूर करतात, तर ते कोशिंबिरींचं प्रमाण वाढवायचं आहे. भाज्या आपण ज्या करतो त्या खूप नका शिजवू. काही काही भाज्यांना अगदी कमी तेलामध्ये पण खूप छान लागतात. तर अशा कमी तेलामध्ये जसं आपण बघतो की मेथीची भाजी आहे, अगदी कमी तेल तुम्ही टाकलं तरी ती भाजी छान लागते. लसूण मिरची तुम्हाला काय वॉटेवर मुगाची डाळ टाकायची असेल ती टाकून तुम्ही भाजी करू शकता. आणि try to avoid the wheat, गहू सहसा नका घेऊ कोणी. पूर्वी जे गहू होता तो वेगळा होता, आत्ताचा गहू हा वेगळा आहे. तर आपली जी परंपरा आहे, म्हणजे मी सांगते की मराठवाड्यामध्ये आपल्याकडे परंपरा आहे की साधारण भाकरी आपण खातो. तर त्या भाकरीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी घेऊ शकता किंवा मिक्स डाळींची भाकरी घेऊ शकता. त्याच्यामध्ये हिरवे मूग झाले, थोडेसे तांदूळ घाला तुम्ही, थोडी बाजरी घाला, ज्वारी घाला, जवस आठवणीने घाला, ज्याला आपण फ्लॅक्सीड्स म्हणतो. ते करून तुम्ही पीठ मळून दळून आणू शकता आणि मग त्याची भाकरी करायची. त्याच्यामधनं तुम्हाला आवश्यक असलेले सगळे न्यूट्रियंट्स मिळतात. आणि दोन कार्ब्स म्हणजे तुम्ही पोळी पण घेताय आणि तांदूळ पण घेताय, तर ट्राय टू अवॉइड, म्हणजे जे दुसरं कार्ब्स तुम्ही घेताय ते अवॉइड करा. म्हणजे समजा तुम्ही राईस घेत असाल तर राईसच घ्या, मग त्यावेळेस तुम्ही पोळी नका खाऊ. आता कोणाकोणाला पोळीची खूप सवय असते, मी तुम्हाला म्हणते की पोळीचा इंटेक तुम्ही कमी ठेवा. तर आपल्याकडे भाकरींचे इतके छान छान प्रकार आहेत, तर तुम्ही त्या भाकरी खाऊ शकता. नाचणी आहे आणि छान ज्वारीची भाकरी जी हलकी असते. मला नाही वाटत की कोणालाही ज्वारीची भाकरी खाल्ल्यामुळे इंडायजेशन होते. तर नक्की भाकरीला आवर्जून तुमच्या आहारात सुरू करा. भाकरीमुळे तुम्हाला अवास्तव तुमचं आपण म्हणू शकतो की वजन पण वाढत नाही. सात्विक आहारमध्ये भाकरी येते. आणि भरपूर सॅलड्स घ्या. आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला माहिती आहे की भरपूर कोशिंबिरी वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती आहेत, तर त्या कोशिंबिरी तुम्ही घेऊ शकता आणि त्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की तुमचं अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे.
आणि आपल्याकडे जसं पूर्वीपासून तीनच वेळेला खायचे, आत्ता जे नवीन नवीन पदार्थ इंट्रोड्यूस झालेले आहेत जंक फूड, त्यामुळे आपण मध्ये मध्ये खायला लागलेलो आहोत. तर ट्राय टू अवॉइड मध्ये मध्ये खाणं कोणी नका घेऊ. तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही अगदी विचारपूर्वक सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्री लवकर जेवण जेवायचं. सूर्य जर ह्या चक्राची देवता आहे तर सूर्यनारायण साधारण साडेसहा सातला दिसत नाहीत, अंधार व्हायला लागतो. त्यावेळेस म्हणायचं की नाही, माझं तोंडाला मी आता कुलूप घालणार. सात नंतर सहसा कोणी अन्न घेऊच नका. अगदी आपण कोणाकडे कार्यक्रमाला जातो, आपलं गेट टुगेदर आहे, तर त्यावेळेस आपल्याला पर्याय नसतो. पण ट्राय टू अवॉइड. सगळ्यांनी असं लक्ष द्या की नाही, आता मी माझ्या स्वतःची खूप काळजी घेणार आहे आणि त्यामुळे मी माझा आहार लवकर घेणार आहे. सहा वाजता जर घेत असाल तर सगळ्यात उत्तम. तुम्ही बघत असाल की जैन धर्मामध्ये खूप चांगला धर्म, त्याच्यामध्ये सहा वाजताच ती लोकं खाऊन घेतात. तर हे सगळ्यांनी नक्की सुरू करा. रात्री उशिरापर्यंत जेवण जे पचतच नाही तुम्हाला, तर असं कृपया करू नका. नाहीतर तुम्ही हलका आहार घ्या. तुम्हाला जर रात्री अगदी सवय असेल तर रात्री तुम्ही साळीच्या लाह्या घेऊ शकता. ज्यांना खूप ॲसिडिटी आहे ते साळीच्या लाह्या घ्या, किंवा मग ज्वारीच्या लाह्या मिळतात त्याचा तुम्ही उपमा करू शकता. असे विविध पदार्थ तुम्ही तुमच्या आहारात घेऊन या आणि त्याच्यात भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही सॅलेड त्यावेळेस तुम्ही खाऊ शकत नाही तर त्याच्यात तुम्ही ॲड करू शकता. थोडीशी तेलाची फोडणी करून, गाजर किसून, मग थोडंसं तुम्ही बाकीचे पदार्थ फायबर्स टाकले, थोडंसं अजून तुम्ही थोडासा कांदा घातला, थोडा अजून सिमला मिर्च कट करून टाकली, तर खूप छान पदार्थ तयार होतात. ट्राय टू अवॉइड पोळी भाजी. दरवेळेस असं काही नाही की तुम्ही पोळी भाजीच खायला पाहिजे. आपल्यामध्ये धपाटे म्हणजे ज्याला आपण म्हणतो थालपीठं पण, तर हे पण पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये सगळ्या डाळी आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. तर खूप छान आपले पदार्थ आहे, आपली संस्कृती आहे आणि त्याद्वारे तुम्ही या चक्राला सक्षम ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कुठलेच आजार पण होणारच नाही जेव्हा तुम्ही अग्नितत्व सांभाळाल. Try to avoid the bakery products. बेकरीमध्ये फक्त आहे मैदा, जो आपल्या शरीरासाठी अजिबात चांगला नाही आहे. Bakery products आणि परत जंक फूड. जंक फूड आपल्याकडे कधीही नव्हते. आपल्याकडे दूध पोहे होते किंवा चहा पोहे बरेच जण खायचे किंवा आपले नाश्त्याचे विविध पदार्थ. तर आपले नाश्त्याचे पदार्थ ते उत्तम आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. ते रात्री पण तुम्ही थोडं घेऊ शकता. तर इतकं छान, म्हणजे मला वाटतं सगळ्यांकडे ते स्किल आहे की ते पदार्थ कसे करायचे. आणि ह्या चक्राचा बीजमंत्र आहे रम. जेव्हा सातत्याने तुम्ही रमचं उच्चारण करता आणि रेकीची साधना करता त्यावेळेस या चक्राची जागृती होऊन इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव सक्षम होण्यासाठी मदत होते. असं आहे शरीरातलं तिसरं चक्र मणिपूर चक्र. चौथं चक्र आहे ते आहे अनाहत चक्र, ज्याचे स्थान आहे छातीच्या मध्यस्थानी. या चक्राची अधिदेवता शिवशक्ती, म्हणजे आपण रेकी शक्ती, आपण शिवशक्तीचा सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात जेव्हा आपण रोज रेकीचे ध्यान करतो. आणि ह्या चक्राचे तत्व आपण म्हणू शकतो की वायू तत्व आहे. तर वायू तत्वाची देवता हनुमानजी यांचं स्मरण करून आपण ह्या चक्रावर रेकी देतो बीजाक्षर यमद्वारे. इथे कल्पनेमधून आपण हिरव्या रंगाचे बारा पाकळ्यांचे फूल बघण्याचा प्रयत्न करतो. या बारा पाकळ्या संबंधित आहे इथल्या सूक्ष्म अवयवांशी, वायू तत्वाशी. शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू आहेत त्याचे आधिपत्य करत आहेत श्री हनुमानजी. आणि ह्या चक्राची रेकी साधना असते ती शुक्रवारी. जनरली आपल्याला माहिती आहे की शनिवारी आपण मारुतीरायांची साधना करतो, पण रेकी परिवारामध्ये आपण वायू तत्वाची साधना करतो ती शुक्रवारी करतो. तर वायू तत्वाच्या रिलेटेड जर कोणाला त्रास असतील, जसं सारखं वारंवार वात होणे किंवा वाताचेच प्रकार आपण म्हणतो की वाढत गेल्यावर तो वात मुरून बसतो आणि त्याचा संधिवातामध्ये त्याचे रूपांतर होते. तर म्हणून इथल्या इथेच तुम्हाला रेकीद्वारे तुम्ही सक्षम करायला लागता तुमच्या प्रत्येक तत्वांना आणि त्या त्या चक्रांना. तर असे आहे वायुतत्व. आणि जेव्हा तुम्ही यमचं सातत्याने उच्चारण करता त्याद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया हृदयाद्वारे व्यवस्थित व्हायला लागते. शरीरातला खूप महत्त्वाचा असा हा अवयव आहे आपले हृदय, आणि खूप छान आपल्याला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात. असे आहे हे शरीरामधले चौथे चक्र अनाहत चक्र. या चक्राविषयी जर कोणाला विचारायचं असेल तर नक्की अनम्यूट होऊन विचारा, याविषयी किंवा मणिपूर चक्राविषयी.
ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही आपले क्लास असतात. काल आपले ऑफलाईन पण क्लास झाला, ऑनलाईन पण क्लास झाला. तर त्याच्यामध्ये तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकतात, कारण ऑनलाईनचे साधक पण खूप लांब असतात, त्यांना माहिती नसतं, म्हणून आपण या चक्रांची आत्ता माहिती देत आहोत. आता शरीरामधलं अनुपमा, तुला विचारायचं आहे का काही? ओके, पुढचा चक्र आपण बघूया. पुढचं चक्र आहे ते आहे आपलं विशुद्ध चक्र, ज्याचे स्थान आहे.
आपण.
ओके, माझं इंटरनेट कनेक्शन आत्ता गेलेलं आहे, तर आता हा क्लास आपण कंटिन्यू उद्या करूया, कारण नो इंटरनेट म्हणून मला येत आहे. Thank you so much to everyone. Have a great and blessed day to all of you.